नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जे आपल्याला त्रिकोण चौकोनावरून प्रश्न विचारले जातात, यामधल्या त्रिकोणावरून बेसिकली प्रश्न विचारला जातो. स्पर्धा परीक्षेमध्ये आकृतींची मोजमापन तुम्हाला करायचं असतं, ह्या आकृतीच्या मोजमापन करण्यावरून तुम्हाला प्रश्न विचारला जातो. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण आपल्याला विचारले जातात आणि त्या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत असं तुम्हाला सांगितलं जातं. ठीक आहे, हा एक भाग आपल्याला बघायचा आहे. प्ले स्टोअरवरती आपलं ॲप पण उपलब्ध आहे भारती सर जालना नावानं, किंवा या नंबरवरती तुम्ही मिस कॉल दिल्याच्या नंतर सर्व लिंक तुम्हाला पाहायला मिळून जातील. तसेच Bharati sir Jalna M H एकवीस करावं लागेल, तेव्हा तुम्हाला टेलिग्रामची जी काही लिंक आहे ही टेलिग्रामची लिंक ओपन होईल. ठीक आहे, चला तर मग आज आपलं जे काही सेक्शन आहे या सेक्शनमधल्या पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. शेजारी आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत असा हा प्रश्न आहे. आपल्याला जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत असं तुम्हाला सांगितलंय. बेसिक जेव्हा असे उभे त्रिकोण झालेले असतात तेव्हा सिंपल नंबर्स टाकून घ्या त्यामध्ये, आणि त्या त्रिकोणांची संख्या काउंट करत असताना सर्वात मोठा नंबर जो आलेला आहे तेवढे त्रिकोण असतात. त्यामध्ये एकूण टोटल त्रिकोण किती आहेत असं जर विचारलं तर त्यामध्ये एकूण टोटल त्रिकोण आहेत दोन. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा एक सिंपल प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर अजून त्यांनी कट केलेलं असेल, हा एक त्रिकोण दिलेला आहे, एक इथे एक कट केलंय, इथे एक कट केलंय आणि इथे एक कट केलंय, आणि तुम्हाला सांगितले आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, तर इथे सिंपल एक दोन तीन चार आणि पाच, जेवढा मोठा नंबर आलेला असेल तेवढे त्यामध्ये एकूण काय असतात त्रिकोण असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. गडबड करायची नाही, नाहीतर सगळ्यांची बेरीज करताना तर ते चुकून जाईल. सगळ्यांची बेरीज करत असताना तो कन्सेप्ट वेगळा आहे, ते पण आपल्याला बघायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. यामध्ये मात्र तुम्हाला सोडवत असताना तुम्ही जी काही पद्धत वापरणार होतात ती पद्धत तुम्हाला इथं वापरावी लागेल. म्हणजे कशी ते लक्षात घ्या. म्हणजे इथं एक, इथं दोन आणि इथं तीन, म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन म्हणजेच टोटल किती झाले पाच आणि एक सहा, हे सहा झालेत. या लाईनवरती सहा त्रिकोण तयार होतील आणि या लाईनवरती पुन्हा सहा त्रिकोण तयार होतील, म्हणजे सहा अधिक सहा एकूण बारा त्रिकोण तयार होणार आहेत. म्हणून पर्याय क्रमांक दोन जो दिसतो हा पर्याय क्रमांक दोन काय त्यातला बरोबर उत्तर आपल्याला काढता येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्रिकोण मोजायचे आहेत. तिसरा प्रश्न, हा प्रश्न तुम्हाला यावर्षी विचारला होता, पुणे आणि दौंड एस आर पी एफ ला दोन हजार चोवीस मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? इथे सिंपल तुम्हाला एक दोन आणि तीन सर्व अंक टाकायचे आहेत आणि नंबरने अंक टाकल्याच्या नंतर त्या अंकाची बेरीज करायची बस. ठीक आहे, किती आले सहा, तर आकृतीमध्ये टोटल सहा त्रिकोण आहेत हे लक्षात असू द्या. अशा पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता.
नेक्स्ट क्वेश्चन, ही एक आकृती पेपरमध्ये तुम्हाला प्रामुख्याने खूप ठिकाणी विचारली जाते. तर हा प्रश्न तुम्हाला आला होता यवतमाळ पोलीस भरतीला, आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, तर हे त्रिकोण आपल्याला मोजायचे आहेत. या या प्रकारच्या त्रिकोणामध्ये तुम्हाला सोडवत असताना समजून घ्या, इथे नंबर्स टाका एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे सहा त्रिकोण आहेत छोटे छोटे, आणि हा एक मोठा त्रिकोण आहे आणि त्याच्यानंतर हा एक मोठा त्रिकोण आहे, म्हणजेच टोटल किती सहा दोन आठ, याचा अर्थ टोटल आठ त्रिकोण त्यामध्ये आहेत. म्हणून पर्याय क्रमांक दोन जो दिसतो तो पर्याय क्रमांक दोन त्यातला पर्याय उत्तर कसं आहे, बरोबर उत्तर आपल्याला काढता येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. नेक्स्ट, हा पण प्रश्न आलेला आहे तुम्हाला पुणे एस आर पी एफ दौंडला, तिथेच आलेले प्रश्न आहे, दोन वेळा हा प्रश्न तिथे विचारलेला आहे. इथे पण एक दोन तीन चार हे चार त्रिकोण तयार होतील आणि त्याच्यानंतर हा पूर्ण मोठा जो आहे हा एक त्रिकोण त्यामध्ये काउंट होईल, म्हणजेच टोटल एकूण पाच त्रिकोण आहे. पर्याय क्रमांक दोन जो आहे तो पर्याय क्रमांक दोन तुम्हाला तिथे बरोबर करायचा आहे. असे सिंपल सिंपल प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला विचारले गेलेले आहे. हा एक थोडासा नवीन प्रश्न आलेला आहे तुम्हाला, मीरा भाईंदर शहर पोलीसला हा प्रश्न विचारला होता. हा सुद्धा सोपा प्रश्न आहे, फक्त काय करायचं होतं ते लक्षात घ्या. सोडत असताना तुम्हाला जेव्हा हा एक चौकोन आलेला असतो पेपरमध्ये, ह्या चौकोनामध्ये तुम्हाला छोटे छोटे पार्ट्स केलेले असतील तर त्याला नंबर टाका एक दोन तीन चार आणि सर्वात मोठा जो नंबर आहे त्याची दुप्पट करा, म्हणजेच एकूण किती होते आठ त्रिकोण होतील आणि हे आठ त्रिकोण इथं असतील एक दोन तीन चार, चार म्हणजे चार दोन्ही आठ, हे आठ त्रिकोण आतमध्ये असतील, हे आठ आहेत. ठीक आहे, आता राहिलेले जे काही त्रिकोण आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत. राहिलेले कोणचे एक दोन तीन आणि चार, म्हणजे हे चार त्रिकोण, म्हणजेच टोटल किती त्रिकोण पडणार आहे तिथे बारा त्रिकोण होणार होते. म्हणजे बारा पर्याय क्रमांक जो असेल दोन नंबरचा हा बारा त्रिकोण त्यातले पर्याय उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. सिंपल प्रश्न आलेले आहेत सगळे, तुम्हाला फक्त तुम्हाला ते समजून घ्यायचे होते आणि प्रश्न सोडत असताना व्यवस्थितपणे प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला एक त्रिकोण आलेला आहे, यामध्ये सिंपल एक दोन तीन चार पाच आणि सहा, मी आताच तुम्हाला सांगितलं क्रमवार नंबर तुम्हाला टाकायचे आहेत, म्हणजे सहा गुणिले दोन, सहा दोन्ही किती बारा, इथे सुद्धा तुम्हाला किती त्रिकोण तयार होणार आहेत बारा त्रिकोण तयार होणार आहेत. नंबर टाका, नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो सर्वात मोठा नंबर आलेला आहे त्या मोठ्या नंबरची काय करायची आहे दुप्पट करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर ही एक बेसिक डायग्राम्स आहे, ह्या बेसिक डायग्राम मध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. अतिशय महत्वाची डायग्राम आपण समजू शकतो. जेव्हा हे सर्व बायसेक्ट केलेले असतात, म्हणजे इथून कट केलेला आहे, इथून पण कट केला आणि इथून पण कट केलेला आहे, तर अशा वेळेस तुम्ही जर पाहिलं त्याच्यामध्ये तर सगळे बघू शकता एक दोन तीन चार पाच आणि सहा हे असे टोटल सहा त्रिकोण तयार होतील, ते छोटे छोटे असतील.
त्यानंतर हा जो काही बायसेक्ट आहे या बायसेक्टमुळं टोटल तीन त्रिकोण तयार झालेत, हे असे हे तीन. ठीक आहे. त्यानंतर या बायसेक्टमुळं ह्या हे टोटल तीन म्हणजे दोन तयार झालेत, मोठा एक काउंट झालेला आहे. आणि या बायसेक्टमुळं टोटल किती झालेले आहेत, हे असे दोन तयार झालेले आहेत. म्हणजेच सहा आणि चार दहा प्लस तीन म्हणजे टोटल तेरा त्रिकोण तयार झालेले आहेत. आता हिडन त्रिकोण कोणते आहेत ते लक्षात घ्या. यामधले हिडन त्रिकोण आपल्याला मोजायचे आहेत, जे छुपे आहेत, लपलेले आहेत. असे लपलेले त्रिकोण किती आहेत त्यामध्ये ते पण पहा. आता दाखवतोय मी तुम्हाला. ठीक आहे. हा, तर इथून जर समजा तुम्ही गेलात तर हा एक काउंट करायचा बाकी आपला. हा मी याला एक थोडंसं वेगळ्या यानं बोल्ड करतोय म्हणजे आपल्याला ते समजून जाईल. ठीक आहे. हा जसा जो गोल झालेला आहे सेम तसाच जो काही त्रिकोण आहे तो या बाजूने सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो. हा सुद्धा आपण काउंट केलेला नाही. ठीक आहे. इथे तुम्हाला जो ब्ल्यू कलरमध्ये दिसतो तो आणि तसाच व्हाईट कलरमध्ये दिसतो तो, म्हणजे असे एकूण त्या आकृतीमध्ये सोळा त्रिकोण तयार होणार आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन जो आहे सोळा, हे त्यातलं पर्याय क्रमांक तीन सोळा काय आहे, बरोबर आहे. जेव्हा तुम्हाला अशी डायग्राम विचारली जाईल तेव्हा या पद्धतीने प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, हे लक्षात असू द्या. आणि ही आकृती जी आहे, जेव्हा ही स्टार आकृती मिळेल तुम्हाला त्या त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवा यांच्यामध्ये टोटल किती त्रिकोण आहेत, दहा त्रिकोण तुम्हाला दिलेले असतात असा त्याचा अर्थ आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात किंवा विचारले जाण्याची शक्यता आहे. यापेक्षाही अजून काही अवघड आकृती असतील तर ते अजून आकृती जे आहेत, नवीन प्रकार जे आलेले आहेत, बँकिंग असेल, पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त एन टी पी सी असेल, रेल्वे भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अशा सर्व स्पर्धा परीक्षेच्या आलेल्या डायग्राम सुद्धा आपण लवकरच घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.